भगवंताचं नामस्मरण करतात. मन्मथ ज्या मन्मथाला ज्या महादेवानं मारलं महाराज, डोळ्या तिसरा डोळा उघडून महादेवानं, आणि तो महादेवसुद्धा ज्या भगवंताचं नामस्मरण करतो, अ नारद अधिक वाल्मिक अधिक सनकादिक ऋषीचं देहे असे भगवंत अ गोकुळेमध्ये पहुडलेले किंवा नंदराजाच्या वाड्यामध्ये पाळण्यामध्ये पालखीमध्ये असा भगवंत काय भाग्यवान आहेत महाराज नंदराजा आणि यशोदा माता. आणि त्यांच्या घरी सण सनकादिकाचं गुह्य असणार आणि ते पहुडलेलं आहे.
जे मूळ आदिमायेचे, जे पक्व फळ निगम वल्लीचे, जे देवतार्चन कमल उद्भवाचे, पाळण्यात खेळत असे.
जे आदिमूळ आदिमायेचे, जे पक्व फूळ निगमगमाचे, होय पक्क फळ वेद आणि शास्त्र त्यांचं पक्क फळ आहे महाराज. निजमूळ आदिमाया जी आहे, आदिमायेचं निजमूळ आहे असा असे हे प्रब्रह्म होय, हे ब्रह्म ब्रह्म सनातन असे भगवंत यशोदा मातेच्या मांडीवर किंवा नंदराजाच्या वाड्यामध्ये पहुडलेलं आहे.
जे विद्वत जन मानस मराळ, जो वैकुंठीचा वेलाळ, भक्त वरद तमाल निळ, तो पौडला पाळणा.
जे विद्वजन आहे त्यांचं मानस आहे महाराज. होय, जे विद्वजन काही ज्ञानानं देव लोकांनी कळाला, काही ज्ञानानं लोकायला देव कळाला महाराज, काहीला भक्तीनं कळाला, काहीला दास्य दास्यत्व करून काहीला कळाला महाराज. होय, जे विद्वजन ज्ञानी लोक आहेत का त्यांचा असणार देहे अशा प्रकाराचा तो भगवंत आणि नंद यशोदेच्या अंगणामध्ये किंवा त्यांच्या जवळ पहुडलेला आहे.
जो अनंत गुण संपन्न, अनंत नेत्र अनंत वदन, अनंत बाहू अनंत चरण, त्यासी जो जो म्हणून हलवी,
त्यासी जो जो म्हणून हलवी, जो अनंत गुण संपन्न आहे, सगळ्या गुणानं संपन्न भगवंत आहे महाराज, सगळ्या गुणानं संपन्न होय. अनंतशाही अनंत भगवान, त्या अनंतशाही अनंत भगवंताला जो जो म्हणून यशोदा माता आणि नंदराजा हलवतात, अशा प्रकारचा भगवंत.
जो अलभ्य परंपार, जो आदिमायेचा निजवर, जो त्रिभुवनाचा आधार, जो वंद्य निगमा आगमा.
होय, जो अलभ्य अलभ्य लाभ देणारा भगवंत आहे, जो आदिमायेचा भ्रतार आहे, जे आगमा निगमाचे निज सार आहे महाराज, वेदशास्त्राचं जो भगवंत सार आहे. होय, सार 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 विठोबा नाम तुझे सार, भगवंताचं नाव सार आहे महाराज. हो, जशामध्ये जशा पद्धतीनं दुधामध्ये आणि दह्यामध्ये जसं लोणी आहे तशा पद्धतीनं भगवंताचं नाव हे सार आहे महाराज. आणि अशा प्रकारचं सार यशोदा मातेच्या रा वाड्यामध्ये पहुडलेलं आहे.
जो विराट वृक्षाचे मूळ बीज, जो योगियाचे विश्रांती सेज, जो आदी प्रणवाचे निजगुज, तो पाळणा पौडविला.
जे योगियाचे विश्रांती बीज, होय, योगियाचं विश्रांतीचं ठिकाण आहे महाराज. योगियाला, साधू संताला, ऋषी मुनीला, बाकीचे तर सोडून द्या महाराज, आपली काय अवस्था आहे. इथं आल्यानंतरच विश्रांती महाराज, पुन्हा आहे का कुठं विश्रांती? होय, नातू रडायला, नात हसायली, सुनानं श्या दिल्या, मुलगा तर बोलाच ना, लेक बी बोला ना, का तिची साडी चुडी बंद झाली आता, ते बी बोलाना झाले. होय, सून बी व्यवस्थित बोलाना, नातरुंड बी ते लेकन सून नाही बोलली की बोलत नाहीत महाराज व्यवस्थित. मग इथं आल्यानंतरच हेच विश्रांतीचं स्थान आहे. तशा पद्धतीनं ते सगळ्याच विश्रांतीचं स्थान तो भगवंत यशोदा मातेच्या घरी किंवा यशोदा मातेच्या मांडीवर पहुडलेला आहे.
जो वेद विद्या चलन दिनकर, जो ब्रह्मांड नगरीचा स्तंभ थोर, जो दानव समरा प्रतापधीर पाळणा तो पौडविला.
जो ब्रह्मांड नगरीचा स्तंभ चोर होय, वेदशास्त्राचा दिनकर होय, वेद आणि शास्त्र याच्यामध्ये प्रकाश देणारा तो आहे महाराज होय. ब्रह्मांड नगरीचा स्तंभ चोर आहे महाराज होय. ब्रह्मांड नगराचा हे एवढं मोठं ब्रह्मांड आहे, हे ब्रह्मांड चालवणारा तो आहे. जसं हे मंदिर आहे महाराज खांबावर खांबावर आहे आणि तशा पद्धतीने हे ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांडच त्याच्यावर चालतंय. अशा प्रकाराचा ईश्वर, अशा प्रकाराचा भगवंत यशोदा मातेच्या घरी पोहडलेला आहे आणि जो जो म्हणून त्याला झोका देत्यात.
अज्ञान अज्ञान गज छेदक पंचानन, जो माया घोर विपिन दहन, जो सर्व आनंद आद्य कारण ब्रह्मपूर्ण श्री कृष्ण.
जो अज्ञान गजछेदक पंचानन होय, अज्ञानरूपी जो काय हत्ती का आणि हत्तीला संपवण्यासाठी सिंह असतो महाराज. आणि तशा पद्धतीनं किंवा अंधकार छेदक दिनकर होय, अंधकार छेदण्यासाठी अंधकार संपवण्यासाठी जसा सूर्य असतो, सूर्य उगवल्याशिवाय अंधकार जात नाही आणि तशा पद्धतीनं अविद्या घालवणारं ज्ञान असते आणि तशा पद्धतीनं प्रत्येकाच्या ठिकाणी राहणारा असा भगवंत तो यशोदा मातेच्या मांडीवर किंवा यशोदा मातेच्या पाळण्यामध्ये लोळत आहे.
पाळण्या भवत्या सुवासिनी, शांती क्षमा दया उन्मनी, उपरती सद्विद्या कामिनी, जो जो शब्दे हलविती, शब्दे हलविती
जो जो शब्दे हलवी पाळण्याभोवतली सुवासिनी कामिनी होय, दया क्षमा शांती ते ते देवाची वस्ती.
देवाची वस्ती.
हो, तितिक्षा मुमुक्षा ह्या जे काय असताना जे काय स्त्रिया आहेत किंवा नितंबिनी आहेत आणि भगवंताभोवताली ह्या राहतात महाराज सगळ्या. ह्या जी नितंबिनी आहेत का सुवासिनी, दया त्याच ठिकाणी, शांती त्याच ठिकाणी, क्षमा त्या ठिकाणी, मुमुक्षू त्या ठिकाणी, उपरती त्या ठिकाणी, ह्या जी आहेत ना हे भगवंताच्या सुवासनी त्या कायमस्वरूपीच्या तिथंच असतात आणि त्या कायमस्वरूपी ज्या जिथं आहेत का तिथंच भगवंताचं वास्तव्य महाराज. अशा प्रकारे त्या सुवासनी भगवंताला झोका देऊ लागलेल्या आहेत.
परा निवनी दीक्षा तितिक्षा स्वरूपात स्थिती मुमुक्षा निष्कामता प्रतिती सुलीनता समाधी सद्गती लीलागाती आनंदे ती आनंदे.
लीलागाती अनंते मुमुक्षा तितिक्षा उपरती महिमा अशा प्रकारच्या ज्या काही सुवासनी आहेत आणि त्या भगवंताची लीला गाती, हो भगवंताची लीला गाण्यासाठी त्या ठिकाणी त्या सादर झालेल्या आहेत. अशा प्रकार.
परा पश्यंती मध्यमा वैखरी गजरे गाती चारी नारी चारी मुक्त्या निर्धारी चौकोनी तटस्थ आणि तटस्थ.
वा. चौकोनी तटस्थ चार वाच्यात महाराज, चार वाचा, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी. परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी आणि चार असणाऱ्या मुक्त्या आहेत महाराज, चार मुक्त्या आहेत. आणि अशा प्रकारच्या त्या मुक्त्यासुद्धा अतिस्वरामध्ये मंजूळ आवाजामध्ये भगवंताची लीला किंवा भगवंताचा पाळणा किंवा गायन करू लागलेल्या आहेत.
घरात मुख्य या सुंदरी इतर बैसल्या बाहेरी जागृती स्वप्ने सुषुप्ती नारी त्या सहारी दिसेना दिसेना.
बाहेरी त्याचा हरी दिसेना. आता सांगितलेल्या मुख्य नारी मुख्य स्त्रिया घरात भगवंताला झोके देत बसलेल्या आहेत आणि बाकीच्या बाहेर बसलेल्या आहेत महाराज. जागृती सुसुप्नी सुसुप्ती जागृती स्वप्नी आणि सुसुप्ती यांच्यात ध्यानाला सुद्धा येत नाही महाराज. होय, जागृत अवस्थेमध्ये सुद्धा आपल्याला देव दिसला नाही, स्वप्न अवस्थेमध्ये सुद्धा दिसला नाही, जागृती स्वप्नी आणि सुसुप्ती अवस्थेत सुद्धा देव दिस ह्यांच्या लक्षातच येत नाही महाराज. आणि ह्या आता जे सांगितलं परापश्यंती मध्यमा वैखरी व अशा प्रकारच्या जे काही नारी आहेत का, दया क्षमा शांती तितिक्षा मनीषा कामना इच्छा जी आहेत त्यांच्या मात्र लक्षामध्ये किंवा त्यांच्या मुखामध्ये किंवा त्यांच्या डोळ्यामध्ये रात्रंदिवस तो भगवंत आहे. आणि जागृती सुपनी आणि सुसुप्ती यांच्या ध्यानाला सुद्धा भगवंत येत नाही, त्या लांबच असतात, त्या जवळ येत नाहीत, लांबूनच बघतात. काही माणसं कार्यक्रमात लांबून लांबून असतात आणि काही माणसं जवळून असतात, का की त्याच्या जवळचे नातेवाईक असतात, आणि काही लांबूनच असतात.
होय, कार्यक्रमाला आलो म्हणून यायचंय महाराज. होय, त्याची भेट बी नाही आणि गाठ बी नाही. आणि काय माणसं कार्यक्रम आल्यावर बी त्याची भेट घेतात आणि कार्यक्रम संपल्यावर बी भेट घेऊन जातात आणि ते जवळचे असते, हे लांबले लांबच असते. तशा पद्धतीनं ह्या नारी आहेत किंवा स्त्री आहेत.
असंभावना विपरीत भावना विक्षिमा त्यागिता येता जाना तोर्या दावी शानपणा जाणती असे बहुत मी.
हो, असंभावना विपरीत भावना. होय, विपरीत भावनाची आणि असंभव्य भावनाची यांची देवाची तर भेटच होत नाही महाराज. होय, ज्याच्याकडे विपरीत भावना आहे का, जो विपरीत भावनेचा माणूस आहे त्याची तर कुणीच भेट घेत नाही महाराज. त्याची भावनाच माणसं म्हणजे ह्याची भावनाच चांगली नाही, मग ह्याची भेट कशाला घ्यायची, अगर ह्याच्यापाशी जायचंय कशाला, आणि तो चांगल्या माणसापाशी येतो कशाला. असं असंभ्य भावना. होय, हा, त्या भावनेमध्ये भावना स्थिरच नाही काय माणसाची महाराज. त्या माणसाच्या भावनेमध्ये कधी काय येईल आणि काय भावनेनं करील तिथं सुद्धा कुणी जाऊ शकत नाही. देव अहो माणसं जाऊ शकत नाही, त्या भावनेपाशी देव राहतो का? अशा प्रकारे श्रीधर स्वामी सांगतात.
बारा सोळा चौदा नारी गलबला करीती बाहेरी, चौसष्टी दाविती कला कुसरी पर्यांतरी प्रवेश नव्हे प्रवेशी नव्हे.
हो, पर्यंतरी परवेश नव्हे. बारा सोळा बारा ह्या सूर्याच्या कळा बाहेरच आहेत महाराज, सोळा हा चंद्राच्या कळा बाहेरच आहेत आणि चौसष्ट विद्या आहेत महाराज. नाही चौसष्ट काय हो? चौदा विद्या, चौसष्ट कला आहेत महाराज, त्या सुद्धा बाहेरच आहेत.
कळा कळा
यांना मधामध्ये प्रवेश नाही आहे, नाहीच प्रवेश त्यांना. होय, सूर्याच्या बारा कळा आहेत त्याला प्रवेश आहे का आतमध्ये? चंद्राच्या सोळा कळा आहेत त्यांना प्रवेश आहे का? आणि अकरा जणी दहा इंद्रिये आणि अकरावं म्हणे महाराज, यांच्यामध्ये सुद्धा भगवंत बसतच नाही. होय, आपला देह इथं हो आणि मन सगळं दिवसभर काम केलं तिकडंच आहे, मग कसं त्या मनामध्ये जे देह बसन? इंद्रियामध्ये सुद्धा देव बसू शकत नाही. बसवतो का? इंद्रियामध्ये सुद्धा नाही बसत. अशा प्रकारे हे बाहेरच राहतात, बाहेरचे बाहेर आत येऊ शकत नाहीत.
आसो आता सकल नितंबिनी पोटी यशोदेची बरोनी अलंकार वस्त्रे समर्पुणी सदना पुल्या गेल्या त्या गेल्या त्या.
सदना आपुल्या गेल्या त्या यशोदा कोण आहे? ऐकलं ना आपण? सांगू शकता का याच्यात कोणी? तुम्ही नका सांगू. यशोदा कोण आहे? सगळ्यांनी ऐकलं. यशोदा ही कोण आहे सांगता का कोणी? यशोदा जांभळ्यात यायला इकडून तर कोण आहे यशोदा? होय, यशोदा ही शांती महाराज. यशोदा ही शांती आहे आणि शांतीपाशी सगळ्याच येतात महाराज. दया क्षमा शांती ते ते देवाची वस्ती.
देवाची वस्ती.
हो, दयापाशी शा आपलं यशोदा ही काय माझ्या लक्षातून गेलं. यशोदा ही शांती आहे महाराज आणि त्या शांतीपाशी सगळेच येतात महाराज. सगळ्या जण आल्या आणि यशोदा मातेची वटी भरली महाराज. सगळ्या सुवासनीनं यशोदा मातेची वटी भरलेले, वस्त्र दिले, अलंकार दिले, भूषण दिले, जे जे आणलं होतं का. होय, यशोदेला मुलगा झालाय महाराज. गवळण सांगे गवळणीला यशोदेची पुत्र झाला म्हणून करता सगळ्या गवळणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
पुत्र झाला.
कुणी वस्त्र आणलेले आहेत, कुणी अलंकार आणलेले आहेत, कुणी वाणं आणलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या यशोदेला देऊ लागलेल्या आहेत. आणि यशोदेनं सुद्धा त्यांचा सन्मान केला आणि त्यांना वाट लावलेलं आहे.
वस्त्रे भूषणे देऊन नंदे बोळविले ब्राह्मण.
ब्राह्मण
गर्ग गौरविला संपूर्ण वस्त्राभरणी ते दवा.
वस्त्र दिले, अलंकार दिले, भूषणे दिले आणि ब्राह्मण देवाला सुद्धा नंदराजानं वाट लावलेले. गर्ग मुनी आपले उपाध्याय, आपले कुलगुरू, आणि त्या गर्ग मुनीला सुद्धा वस्त्र अलंकार देऊन त्यांचा सुद्धा गौरव करून नंदराजानं वाट लावलेलं आहे.
गोकुळी अवतरता गोपाळ, सकळ वृक्ष सदा फळ, धेनु दुबती त्रिकाळ, दुग्ध तुंबळ वर्षती अळ वर्षती
वा, दोग्ध तुंबळ वर्षे ती गोकुळी अवतरता गोपाळ. होय, भगवंत गोपाळा आपलं गोकुळामध्ये अवतरल्यानंतर व वृक्ष देती सदा फळ.
पाळ.
होय, जशा पद्धतीने उंबराला बाराही महिने फळ आहेत महाराज. उंबराला आहेत का नाही? पहिला भार संपला की दुसरा भार लगेच लागतो आणि तशा पद्धतीनं बाराही महिने फळं. होय, आंबे बारा महिने नसतात, मोसमीच असतात. आंबे बारा महिने, हो, जांभळं बी बारा महिने महाराज, जांभळं मोसमीच असतात. आणि सगळे जी काय फळं आहेत का, सगळे बारा महिने फळं येऊ लागलेले आहेत. गाई दुपती त्रिकाळ. होय, गाईसुद्धा तीन टाईम दूध देऊ लागल्या, आपल्या दोन टाईम देतात.
पण कृष्ण गोकुळामध्ये अवतरल्यानंतर तिन्ही टाईम गायी दूध देऊ लागलेल्या आहेत.
आदि व्याधी रहित लोक नाही चिंता दरिद्री दुःख.
हो. वा.
शोक धरणीसी अपार पिका पिकू लागले ते दवा.
पिको लागले ते दवा.
लागले ते दवा.
आधी व्याधी नाही तीळ मात्र. होय, दुःख आणि दारिद्र्य याचं मोठं दुःख आहे माणसाला महाराज. माणसाला रोग नसू नये आणि दारिद्र्य नसू नये. हो, दारिद्र्यासारखं दुःख कुणालाच नाही महाराज. जेवढं दारिद्र्याचं दुःख आहे का तेवढं रोगाचं दुःख आहे. आधी आणि व्याधी, दुःख आणि दारिद्र्य हे मुळातूनच गेले महाराज. कृष्ण भगवंताचा जन्म झाला की आधी आणि व्याधी नाहीशी झाली आणि सगळे श्रीमंत लोक झाले महाराज. सुखानं, समाधानानं आणि आनंदानं. सुख आणि समाधान, सुख आणि समाधान असलं की पुढं आनंद आपोआप होतो. अशा प्रकारे त्या गोकुळामध्ये लोक राहू लागलेले आहेत.
दरिद्री ते झाले भाग्यवंत.
वा.
मूर्ख ते होती बोलके पंडित.
प पंडित.
कुरूप ते झाले स्वरूपवंत. दैदिप्या दैदिप्यमान तेजस्वी.
दैदिप्यमान तेजस्वी.
मान तेजस्वी.
गरीब ते झाले श्रीमंत. होय, हो, मूर्ख ते झाले पंडित, गरीब माणसं श्रीमंत झाले. कृष्णाचा जन्म झाला की सगळ्यालाच भाग्य आलं. मग गरीबाला सुद्धा, दरिद्र्याला सुद्धा भाग्य आले. गरीब ते झाले श्रीमंत, वेडे ते झाले पंडित. कितीतरी वेडे होते महाराज. कृष्ण भगवंताचा जन्म झाला की पंडित झाले, हुशार झाले. हो, गरीब ते झाले भाग्यवंत. अशा प्रकारे त्या गोकुळामध्ये सगळ्याची असणारी परिस्थिती झालेली आहे.
अवतरता श्रीकृष्ण परब्रह्म निशेष गेले रजतम. गवळिया सुकाळ परम स्वानंदाचा झाला.
हो, भगवंत गोकुळामध्ये अवतरल्यानंतर रज आणि तम निघून गेले महाराज. रज तम निघून गेल्यानंतर सगळे सात्विक वृत्तीचे झाले. होय, रज निघून गेलं आणि तमोगुण निघून गेला आणि राहिला काय? सात्विक गुण राहिला महाराज. आणि तशी अवस्था गवळ्याची झाली, सगळे सात्विकच, रजगुणी नाही आणि तमोगुणी नाही, कुणाला राग नाही ना कुणाला आळस नाही महाराज. होय, हो, तमोगुणी माणसाला.